सध्या रणजी ट्रॉफीचा नवा सीझन जोरात सुरू आहे. अख्ख्या भारतातल्या टीम्स मैदानात उतरल्यात रणजी ट्रॉफीवर आपलं नाव कोरायला आणि आपल्या महाराष्ट्राचेही तीन संघ यात खेळतायत बरं, मुंबई, महाराष्ट्र आणि विदर्भ. पण तुम्ही कधी विचार केलायत का, राज्य एकच असताना आपले रणजीमध्ये तीन संघ का? असं काय कारण आहे की महाराष्ट्राच्या तीन वेगवेगळ्या टीम्स Ranji Trophy खेळतायत? ही गोष्ट फक्त cricket पुरतं मर्यादित नाहीये. या कारणाच्या मुळात आहे इतिहास, राजकारण आणि आपल्या Cricket हिस्ट्रीचा एक भन्नाट चॅप्टर. हा एक राज्य तीन टीम्सवाला फॉर्म्युला महाराष्ट्रात कसं काय आहे आणि त्यामागचं खरं कारण काय आहे? चला तर मग या व्हिडिओमधूनच या प्रश्नाचं उत्तर शोधूया. आधी पाहूयात रणजी ट्रॉफीची सुरुवात आणि इतिहास. एकोणावीसशे चौतीस साली भारतात रणजी ट्रॉफीची सुरुवात झाली, तेव्हा भारत ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होता. बी सी सी आयचे संस्थापक ए एस डिमोले यांनी राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा ही संकल्पना मांडली, पण त्यावेळी बी सी सी आयकडे ती स्पर्धा भरवण्याइतपत पैसे नव्हते आणि त्याचवेळी ते मदत मागायला पटियाळाचे महाराज भूपेंद्र सिंह यांच्याकडे गेले. भूपेंद्र सिंह यांनी या स्पर्धेला मदत करण्याची मागणी एक्सेप्ट केली खरी, पण एका अटीवर. त्यांची इच्छा होती की या स्पर्धेला सर रणजित सिंहजी यांचं नाव द्यावं, कारण रणजित सिंहजी हे विदेशात खेळणारे पहिले भारतीय खेळाडू होते आणि इथूनच उदयास आली प्रतिष्ठेची Ranji Trophy. पण त्या काळामध्ये भारताची रचना आजसारखी नव्हती. संस्थानं, प्रांत, राजघराणी आणि वेगवेगळ्या राजव्यवस्था होत्या. म्हणूनच त्या काळच्या रणजी स्पर्धेत राज्य नव्हे तर संस्थानं आणि प्रदेशांवर आधारित संघ खेळत होते. Bombay, Maharashtra, Central Provinces and Berar, Mysore, Madras अशा बारा संघांनी पहिल्या रणजी सीझनमध्ये भाग घेतला होता. सुरुवात करूया विदर्भाच्या टीमपासून. एकोणावीसशे बत्तीस मध्ये सेंट्रल इंडिया क्रिकेट असोसिएशनची स्थापना झाली. त्यातून पुढे होळकर क्रिकेट असोसिएशन निर्माण झाले आणि होळकर संस्थांचा cricket ला पहिल्यापासूनच खूप पाठिंबा होता. देशाच्या स्वातंत्र्यानंतर होती ती संस्थानं भारतात विलीन झाली, त्यामुळे होळकर असोसिएशन ऐवजी मध्य भारत संघटना निर्माण झाली. भारताचा भाग त्यात येत असे, पण याच काळामध्ये मध्य प्रदेश असं स्वतंत्र राज्य निर्माण झालं. एकोणीसशे छप्पन्न मध्ये मध्य प्रदेश राज्याची स्थापना झाली. वर्षभरातच मध्य प्रदेश क्रिकेट असोसिएशन अस्तित्वात आलं. विदर्भ भागातील खेळाडूंसाठी विदर्भ क्रिकेट असोसिएशनची स्थापना झाली. मुंबईचं cricket तर अजून जुनं आणि बळकट. क्लब कल्चर, शालेय cricket आणि ऐतिहासिक परंपरा यामुळे Mumbai Cricket Association म्हणजेच एम सी ए कायमच स्वतंत्र राहिली. आणि उरलेली जिल्हे जसे की पुणे, नाशिक, सातारा, सोलापूर इत्यादी यांचं प्रतिनिधित्व महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन हे करतं. महाराष्ट्र हे भारतातील सर्वात मोठ्या राज्यांपैकी एक आहे. भौगोलिकदृष्ट्या आणि लोकसंख्येच्या दृष्टीने ते प्रचंड मोठं आहे आणि एवढ्या मोठ्या राज्याला जर एकच संघ ठेवला असता तर अनेक टॅलेंटेड खेळाडूंना संधी मिळणं कठीण झालं असतं. त्यामुळे एकाच राज्याच्या तीन रणजी टीम्स अस्तित्वात आल्या, मुंबई, महाराष्ट्र आणि विदर्भ.
या तीन संघांमुळे खेळाडूंना जास्त संधी मिळतात, राज्यांच्या सगळ्या भागातून टॅलेंट पुढे येतं. एवढंच नाही तर त्यांना संधीही मिळते. प्रशिक्षण, स्पर्धा, प्रवास सगळं अगदी व्यवस्थित. आता एक सिंपल उदाहरण घ्या. मुंबई संघासाठी मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील खेळाडू खेळायला पात्र असतात. विदर्भ संघातून नागपूर सोबत जवळपास अकरा जिल्ह्यांतील खेळाडू, तर उर्वरित जिल्ह्यांतील खेळाडू महाराष्ट्र संघाकडून खेळतात. आता तुम्ही म्हणाल, अशा वेगळ्या टीम्स फक्त महाराष्ट्रालाच का? तर असं काही नाहीये. गुजरातलाही तीन संघ आहेत, ते म्हणजे बडोदा, सौराष्ट्र, गुजरात. आंध्र प्रदेशचेही दोन संघ आहेत, आंध्र आणि हैदराबाद. थोडक्यात सांगायचं झाल्यास रणजी ट्रॉफीची संकल्पना ही फक्त राज्यांवर नव्हे तर cricket संघटनांवर देखील आधारित आहे. आज मुंबईचा समृद्ध वारसा, विदर्भाचा सातत्यपूर्ण परफॉर्मन्स आणि महाराष्ट्राचा नवनवीन टॅलेंट हे तिघही मिळून आपल्या राज्याचं cricket अधिक बळकट करतायत. शार्दूल, रहाणे, पृथ्वी शॉ, Umesh Yadav, Ruturaj Gaikwad सारखे खेळाडू आपल्या राज्याच्या टीमकडून अजूनही खेळतायत. त्यामुळे असे तीन संघ असणं म्हणजे गोंधळ नाहीये, तर भारतीय क्रिकेटच्या विकासाची एक स्मार्ट स्ट्रॅटेजी आहे. I hope आता तुम्हाला कळालं असेल की महाराष्ट्राचे तीन संघ का आहेत रणजीमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आमच्या A G C sports या यूट्यूब चॅनलला, कारण आम्ही असेच इंटरेस्टिंग टॉपिक्स घेऊन येत असतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.